पुण्यातून आहे. पुण्यातील प्रणव कराड नावाचा तरुण अमेरिकेत जहाजावरती काम करत असताना बेपत्ता झालाय. प्रणव कराड हा विल्समॅन शिप मॅनेजमेंट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये शिप डेस्क कॅडेट म्हणून काम करत होता आणि गेल्या 3 दिवसांपासून तो बेपत्ता झाला असल्याची माहिती आहे. मुंबईमधल्या कंपनीनं प्रणवचा शोध सुरू असल्याची माहिती त्याच्या वडिलांना दिलेली आहे. मात्र त्यानंतर या कंपनीकडून कोणतीही समाधानकारक माहिती दिली जात नाहीये असा आरोप त्याचे वडील गोपाळ कराड यांनी आता केलेला आहे. ही मोठी बातमी आपण बघतोय. पुण्यामध्ये हा तरुण बेपत्ता झालेला आहे आणि याच्या संदर्भात कुठलीच माहिती त्याच्या घरच्यांना, त्याच्या कुटुंबियांना दिली जात नसल्याचं देखील वृत्त आहे.
विल्यमसन कंपनी आणि कंपनी आम्हाला काही रिप्लाय म्हणजे एवढं मदत करी नाही. विल्यमसन कंपनी हां काही मदतसुद्धा करी नाही.
काहीच करीना गेले. फोन केला तरी फोन सुद्धा घेईना गेले.
त्यांचं म्हणणं काय आहे, आमचं चालू आहे म्हणते, तर ते काही सुद्धा त्यांना आम्हाला मदत करीनात, काही नाही. ते
22 वर्षाचा आहे, 22 वर्ष.
आता 22 वर्ष वय आहे त्या मुलाचं.
3 दिवस झालं थांबा थांबा म्हणते, काहीच ती प्रयत्न करत नाहीयेत. किती वेळ दम काढायचा आहे आता आम्ही? हा,
काय झालं कुठे? मिसिंग म्हणजे कुठे गेलाय तो? संपर्क?
त्यांनी डायरेक्ट नुसतं कॉल केला की तो गायब झालाय म्हणून शुक्रवारी संध्याकाळी. काही तणाव बिनाव काही नाही.
नाही.
त्यांनी काय केलं त्यांनाच, जहाजावरच्या लोकांनाच माहिती काय केलं त्यांनी. नाश्ता करून गेला, परत आलाच नाहीये तो.